श्रीपादराजम श्रीपाद प्रपद्ये अध्याय आठवा दत्तावताराचं वर्णन आत्मसाक्षात्कार कसा घडतो ब्रह्मज्ञानासाठी तप करणारे खरे ब्राह्मण दुसरे दिवशी तिरुमल दास आपले नित्यनैमित्तिक अनुष्ठान झाल्यावर म्हणाले अरे शंकर भट्टा आत्मसाक्षात्कार जेव्हा होतो त्यावेळी पंधरा कला आपापल्या भूतामध्ये लय पावतात त्या त्या देवता मूलभूत शक्ती असलेल्या चैतन्यात लीन होतात आत्मज्ञान कर्म इत्यादी ब्रह्मस्वरूपात लय पावत असतात अशा ब्रह्मज्ञानासाठी जो परिश्रम करीत असतो तोच खऱ्या अर्थानं ब्राह्मण होय प्राण विश्वास आकाश वायू अग्नी जल भूमी इंद्रिय मन अन्न बल विचार मंत्र कर्म लोक या लोकातील विविध नावं त्यांना कळा असं म्हणतात श्रीपाद प्रभू षोडश कलांनी परिपूर्ण असे परब्रह्मावतार आहेत अन्न हेच मन होय सात्विक अन्नाच्या सेवनानं मनाचं निर्मलत्व प्राप्त होत विधा प्रथम प्राणांची सृष्टी केली प्राण म्हणजे संपूर्ण विश्वात विद्यमान असलेली प्राणशक्ती होय या प्राणशक्तीस सूक्ष्मात्मा हिरण्यगर्भ या नावानं सुद्धा संबोधलं जात प्राणमय कोशामध्ये स्थित जीवधातू शक्तीला शक्ती शरीर असं म्हणतात प्राणमय चैतन्या संतुलितरित्या प्रवाहित केल्यास मनुष्याच्या भौतिक दुःखांचं निवारण होत मनुष्याचा प्रारंभाचा निश्चय झाल्यावर पंचमहाभूतांचा आविर्भाव झाला या पंचभूतांचं आकलन करण्यासाठी पंचेंद्रियांची रचना झाली ह्याचं संधान करून व्यवस्थित काम करण्यासाठी पंचेंद्रियांची योजना झाली या दहा इंद्रियांवर मनाचा ताबा असतो आणि मन हे आहारापासून मंत म्हणून म्हणून मनुष्यानं आपल्या आहाराविषयी अत्यंत सावध असलं पाहिजे कारण आहाराच्या सूक्ष्म भागानच म्हणजे सूक्ष्मांच मनातील भावना प्रकट होतात जसे आहाराचे गुण त्याप्रमाणे आपले विचार होतात मनातील विचारांच्या धारेस क्रमबद्ध करून नियंत्रित करणं यालाच मंत्र असं म्हणतात यज्ञ या यागादिकांचे विधीपूर्वक आचरण करीत त्या कर्मकांडात सांगितलेले मंत्रोच्चारण यास कर्म म्हणतात विश्वनिर्मितीचा आधार कर्मच आहे नामरूप विवर्जित जग असू शकत नाही आपल्यामधील प्रत्येक इंद्रियास एक एक देवता असतात या देवतेच्या प्रभावानं ती इंद्रिय कार्य करत असतात समाधिस्थ असलेल्या योग्याला जेव्हा आत्मसाक्षात्कार होतो त्यावेळी सोळा कला मूलतत्वात लय पावतात योगाच्या भौतिक इंद्रियातील चैतन्य शक्ती विश्वातील चैतन्य शक्तीमध्ये युक्त असलेला मनुष्य कर्म न करता राहू शकत नाही अहंकार नष्ट झाल्याशिवाय मोक्षाची प्राप्ती होत नाही मनुष्याच्या अहंकारामुळे कर्माचरण घडत असत अहम म्हणजे मन आणि बुद्धी हे अज्ञानाच्या आवरणाने आच्छादित झालेलं अशुद्ध चैतन्यच होय आत्मसाक्षात्कार झालेल्या योग्यास जन्मांतराचं कर्मफल शेष राहत नाही अहंकार पूर्णपणे नामशेष झाल्याशिवाय आत्मसाक्षात्कार होत नाही योग्यास जेव्हा आत्मसाक्षात्कार होतो तेव्हा श्रौत कर्म आणि त्याच्या प्रतिफलाचं केंद्र महद अहंकार असून मायाजाल सहित शाश्वत परमात्म्यामध्ये लीन होऊन व्यक्तित्वरहित होतो परमात्मा व्यक्तित्वसहित शक्तीस्वरूप होऊन राहिला आहे कर्म आणि त्याच्या फलाचा नाश पाऊन योगी सिद्धावस्थेस प्राप्त करतो जरी योगी कर्म स्थूल देहानं भोगत असला तरी देहाभिमान नसल्या कारणानं तो सतत मुक्तावस्थेत स्थित असतो परमात्मा योग्यांच्या द्वारे आपल्या दिव्य लिलांचं प्रकटीकरण करत असतो योगिक शक्तीचा अहंकार एखाद्या योग्यास झाला असेल तर सर्व शक्तींचं हरण करून त्याचा गर्वहरण करण्याचं सामर्थ्य परमात्म्यात असतं श्री बापनार यांनी श्रीशैल्य क्षेत्री असलेल्या श्री मल्लिकार्जुन आणि गोकर्ण क्षेत्री स्थित महाबळेश्वर व इतर काही ठिकाणी सौर मंडलातून शक्तिपात केला स्वयंभू दत्ताची उत्सव मूर्ती तसंच अर्चन मूर्ती सुद्धा शक्तिपात केला होता, होता। अग्निसंबंधित असलेल्या या शक्तीस शांतीविधान करावं लागतं तसं न केल्यास अर्चकासह अर्चना करणारी सुद्धा अर्चना मूर्तीच्या प्रखरतेजानं शिक्षेस पात्र होऊन त्यांना अनिष्ट फल प्राप्त होतं स्वयंभू दत्तमूर्तीमध्ये झालेल्या शक्तीपाताचं रहस्य केवळ अंतर्ज्ञानी असलेले योगीच शक्तीपात हजारो लोक उपस्थित असताना श्री बापनार यांच्या अध्वर्यत्वानं झाला होता सूर्यमंडळातील तेज बाहेर पडून सर्वांच्या समक्ष मल्लिकार्जुनाच्या लिंगात ते लीन झाले श्रीपाद श्री, श्री वल्लभ यांचा अवतार व हा शक्तिपात ही दोन अत्यंत गोपनीय अशी दैवी रहस्य आहेत ती केवळ महायोग्यांना सांगण्यासारखी व त्यांनीच जाणण्यायोग्य आहेत श्री शैल्यात झालेल्या शक्तीपाताचं विधान करण्यात आलं यात हजारोंच्या संख्येनं अन्नदान झालं त्या योगानं जठराग्नी शांत झाला उग्रत्वाची शक्ती शिथिल होऊन शांतितवात लीन झाल्यामुळं सर्व कार्य शांत आणि शुभप्रद झालं पिठापूर येथील स्वयंभू मूर्तीवर झालेल्या शक्तीपातास प्रत्यक्ष साक्ष व दाखला नसल्याकारणानं कारणानं तिथं शांतीविधान किंवा अन्नदान झालं नाही श्री बापनार्यांनी अन्नदान करण्यास सुचवलं असता पिठापुरातील ब्राह्मण पंडितांनी तर्कवितर्क करून श्री बापनार फेटाळून लावली श्रीपाद षोडश कला परिपूर्ण काळ आपल्या गतीनं चालला होता श्रीपादांचं वय आता दोन वर्षाचं झालं या दोन वर्षांच्या कालावधीत श्रीपादांनी आपण षोडश कलांनी परिपूर्ण असल्याचं अनेक बाल लिलांद्वारे दाखवून या युगातील महा अवतार असल्याचं निदर्शनास आणलं होतं वयाच्या सोळाव्या वर्षी श्रीपाद प्रभूंनी पीठापूर सोडलं त्यानंतर चौदा वर्षापर्यंत कुरवपूर व आणखीन काही क्षेत्रात राहिले परंतु त्यांची शरीर वर्षाच्या किशोराप्रमाणेच होती श्री षोडश अवतार सोळा या संख्येस एक वैशिष्ट्य आहे श्री दत्तात्रेयांनी पूर्वयुगात सोळा अवतार धारण केले होते ते असे योगीराज अत्रिव दिगंबरावधूत कालाग्निशमन लीला लीलाविश्वम्भर सिद्धराज ज्ञानसागर विश्वम्भरावधूत मायामुक्तावधूत आदिगुरु संस्कारहीन शिवरू, देवदेव दिगम्बर दत्तावधूत श्यामकमललोचन श्री दत्त प्रभू भोग व मोक्षाचे दाते होत त्यांची आराधना करण्यासाठी केवळ त्यांच्या पादुकांची आराधना केली असता पुरे चारी वेद श्वान रूपाने त्यांच्या पादुकांजवळ साऱ्या अपवित्रतेस पवित्र करीत त्यांच्या चरणकमली पडून असतात श्री दत्तात्रयांच्या पवित्रतेची कल्पना करण्यास मानव तर काय देवता व सप्तऋषी सुद्धा असमर्थ होत युगांतरी जेव्हा वामनावतार झाला तेव्हा तेव्हा त्याचे समकालीन असलेले श्री वामदेव महर्षींचा सुद्धा जन्म झाला त्यांच्या जन्मसमयी मातेच्या गर्भातून केवळ शीर बाहेर आलं आणि चारी दिशेचं अवलोकन करून पुन्हा गर्भात निघून गेलं तेव्हा देवता आणि ऋषीगणांनी प्रार्थना केल्यावर श्री वामदेवानी पुन्हा जन्म घेतला ते जन्मतः शुद्ध ब्रह्मज्ञानी होते त्याचप्रमाणे श्रीपादांच्या जन्मसमयी सुद्धा घडलं केवळ स्वरूप होते याप्रमाणे दोन वेळा जन्म घेतल्यानं ते आजन्मद्विज होते ते संपूर्ण अखंड अनंत अद्वैत सच्चिदानंद घन या अवतारात त्यांना गुरु अशी वास्तवात ते त्रिमूर्तीचं संयुक्त रूप नसून त्रिमूर्तीच्या अतीत असलेलं एक विशिष्ट तत्व होत म्हणून त्या त्रैमूर्तीस अतीत असलेले चतुर्थ तत्व असल्याचं सुचवण्यासाठी त्यांनी चतुर्थीस अवतार घेतला मातेच्या गर्भातून बाहेर येऊन पुन्हा गर्भस्थ झाले असता महायोगी सिद्ध पुरुष आणि देवतांच्या प्रार्थनेस प्रसन्न होऊन पुन्हा जन्मल्यामुळे ते आजन्म ब्रह्मज्ञान संपन्न होते चित्रा नक्षत्राचा अधिपती अंगारक म्हणजे मंगळ आहे तो ग्रह पापस्थानी असता सकल जीवराशीस अमंगलप्रद ठरतो सकल अमंगळाचं हरण करून शुभमंगलत्व प्रदान करण्यासाठी प्रभूंनी चित्रा नक्षत्रामध्ये जन्म घेतला चित्रा नक्षत्र असताना श्रीपाद प्रभूंचं पूजन केल्यास विशेष फलप्रद फलप्रदर श्रीपाद प्रभू साक्षात धर्मशास्त्री आहेत त्यांनी तुळ राशीमध्ये जन्म घेतला ते जाणत नाही असं धर्मशास्त्रच नाही धर्म संकटात सापडलेल्या मनुष्यानं त्यांची प्रार्थना केल्यास त्याच धर्म पथ प्रदर्शनाचा लाभ होतो सूर्य हा ग्रहांचा अधिपती आहे सिंह लग्नामध्ये जन्म घेतल्यास ते सकल विश्वाचे नाथ आणि दरबार भरण्यासाठी जन्म घेतलेले जणू काही चक्रवर्तीच आहेत असं सूचित होत श्री दत्तप्रभूंपासून तीन कोटी देव आणि त्यांच्यापासून तेहतीस कोटी देवता उत्पन्न झाल्या म्हणून केवळ श्री दत्त नामस्मरणानं सकल देवता स्मरण केल्याचं फल प्राप्त होत श्री दत्तप्रभूंच्या ब्रह्ममुखास ऋषीपूजन करावं विष्णुमुखास श्री सत्यनारायण व्रत आणि विष्णू सहस्रनामान पूजन करावं त्यांच्या रुद्रमुखास रुद्राभिषेकानं अभिसिंचन करावं श्री दत्त प्रभूंच्या ब्रह्ममुखाच्या विष्णुमुखाच्या वक्षस्थळी लक्ष्मीचा वास आहे रुद्रमुखाच्या वामभागी गौरीचा वास आहे सृष्टीतील सकल स्त्री देवता शक्ती श्रीपादांच्या वामभागी आणि पुरुष देवता शक्ती दक्षिणभागी विराजमान आहे तिरुपतीतील सप्तगिरीवर अवतरलेले श्री व्यंकटेश्वर स्वामी हे साक्षात श्री वेंकार हे अमृत बीज आणि कट हे ऐश्वर बीज होय म्हणून श्री वेंकटेश्वर हे अमृत व ऐश्वर्याचे प्रदाते आहेत वेंग म्हणजे पाप आणि कट म्हणजे खंडन खंडन करणारा किंवा हरण करणारा असा अर्थ आहे श्री वेंकटेश्वर आणि श्रीपाद श्रीवल्लभ वल्लभ खरे पाहता एकच असून अभिन्न आहेत तेव्हा मी म्हणालो हे तिरुमलदास पूर्वी वर्णाश्रम धर्म काटेकोरपणे पालन करावा असं विद्वज्जनाचं म्हणणं होतं परंतु श्रीपाद प्रभूंचं मन याच्या विरुद्ध होतं असं मला वाटतं तर माझ्या या शंकेचं समाधान करावं अशी विनंती ब्राह्मणांचं लक्षण यावर तिरुमलदास म्हणाले अरे ब्राह्मणांनी ब्रह्मज्ञानाच्या अन्वेषणात म्हणजे प्राप्तीसाठी जीवन घालवलं तरच तो सद्ब्राह्मण म्हणवला जातो विहित धर्म कर्माचा त्याग करून दुराचारी झाल्यास तो दुष्ट ब्राह्मण होईल त्याचे दुराचार वाढून तो गो हत्या व गो मांस भक्षण करण्यास प्रवृत्त झाल्यास त्याच्यातील ब्राह्मणत्व लोप पाहून त्याचं ब्रह्मतेज संपूर्णपणे क्षीण होत त्याच्या शरीरातील जीवन कणामध्ये बदल घडून तो चांडाळत्व प्राप्त होतो तेव्हा तो ब्राह्मण होऊ शकत नाही क्षत्रियानं ब्रह्मज्ञानाच्या आकांक्षेनं निरंतर तपाचरण केल्यास ब्राह्मणत्व प्राप्त करू शकतो क्षत्रियांच्या शरीरात जन्मजात असलेल्या जीवनकणात तपाचरणानं बदल घडून त्यास ब्राह्मणत्व प्राप्त होत याप्रमाणे विश्वामित्रांना ब्राह्मणत्व प्राप्त झालं होतं शनी ग्रहाचे तीन राशीत म्हणजे साडेसात वर्षेपर्यंत चलन असतं तेव्हा प्रत्येक मनुष्याच्या शरीरातील जीवनकणांमध्ये बदल घडतो जुन्या जीवनकणांचा नाश होऊन नूतन जीवनकणांचं सृजन होत असत याची मनुष्यास कल्पना सुद्धा येत नाही क्षत्रियांचं लक्षण क्षत्रियानं क्षेत्र धर्माचा त्याग करून प्रधान असलेले कृषी गोसेवा वाणिज्य अशा धर्माचं पालन करून स्वकर्म सोडल्यास त्यांच्यातील तेज टिकून राहत नाही मन व शरीरात अनेक बदल घडून येतात आणि तो वैश्यत्वास पावतो ब्राह्मणानं क्षात्र धर्माचं अवलंबन केलं असता परशुरामासारखा होतो पूर्वी द्रोणाचार्य आणि कृपाचार्य जन्मतः ब्राह्मण असले तरी त्यांनी क्षेत्र पालन केलं नव्हतं का कुसुमश्रेष्ठी वैश्य असला तरी त्यानं क्षत्रिय वृत्तीचं अवलंबन केलं नव्हतं का जन्मता शूद्र असून श्रीपाद प्रभूंच्या कृपेनं मला ब्रह्मज्ञान प्राप्त झालं नाही का निरंतर प्रयत्नानं म्हणजे तपाचरणानं शूद्र सुद्धा वैश्य क्षत्रिय किंवा ब्राह्मण होऊ शकतो केवळ एका विशिष्ट वर्णात जन्म झाला म्हणजे यम धर्म शिक्षा आचरित आहे किंवा नाही असं नसून आपापल्या शुभकर्माच्या फलावर आपला वर्ण अवलंबून आहे जन्मतः शूद्र असलेल्या मला पुढचा जन्म ब्राह्मणाचा मिळू शकेल तसंच जन्मतः ब्राह्मण असलेल्या पुढचा जन्म शूद्राचा सुद्धा मिळू शकेल सामाजिक कारणासाठी वर्ण व्यवस्था करण्यात आली आहे परमात्म्याचं मुख ब्राह्मणत्व बाहू क्षत्रियत्व उरु वैश्यत्व आणि पाद शूद्रत्वाचं सूचक आहे असा श्रीपादांनी एक पर्याय सांगितला तू माझ्या आतिथ्याचा स्वीकार केलास माझ्या घरचं भोजन हे ब्राह्मणाच्या घरचंच भोजन होय कर्मरहस्य निरंतर श्रीपादांचं नामस्मरण आणि ध्यान केल्यानं येथील परिसरातील वातावरण शुभप्रद आणि पवित्र अशा स्पंदनानं भरलं आहे जन्मतः नरसावधानी ब्राह्मण असले तरी त्यांच्या घरात भौतिक मानसिक आणि आध्यात्मिक स्पंदनं विषपूरित असल्या तेथील वायुमंडळ कलुषित झालं होतं या कारणानं श्रीपाद प्रभूंनी त्यांच्या आतिथ्याचा स्वीकार केला नाही यातील हे रहस्य आहे बर का जीव परिणाम क्रमानं किंवा विपरिणामक्रमान कर्मसूत्राच्या अनुसार जन्म घेण्यास वर्ण आवश्यक आहे नाही का, का? यासाठी वर्णाश्रमाची योजना झाली जॉन हा जर्मनी देशाचा रहिवासी असून सुद्धा त्याला ब्रह्मज्ञानाची अत्यंत जिज्ञासा लागली होती परिणाम क्रमाच्या शेवटच्या अवस्थेत त्याला कुरवपुरी श्रीपाद प्रभूंचं दर्शन झालं आणि अमोघ अशा अनुग्रहाची प्राप्ती झाली नरसावधानी पिठिकापुरम मध्ये असून सुद्धा श्रीपाद श्री दत्तात्रेयाचे अवतार आहेत हे जाणण्यास कित्येक वर्ष लागली हे जाणल्यानंतर सुद्धा श्री प्राप्त अशक्य हो। यावर मी म्हणालो स्वामी आपलं म्हणणं असं आहे की प्रत्येक जीवकडांमध्ये बदल घडत असतो तर प्रत्येक जातीचे एक आत्मा आहे का पार्वती देवी ही हिमपर्वताची कन्या असं म्हणतात असं म्हणण्याचं कारण काय यावर तिरुमलदास म्हणाले प्रत्येक जाती एक तो, तो शक्ती स्वरूपात असतो ती शक्ती अशा श्री बाहेर आली शक्तीचा सदैव परमात्म्याशी ती महाशक्ती होय जात या शब्दाचा अर्थ तू जो समजतोस तसा नाही जिवंत व्यक्तीमध्ये जसे चैतन्यवंताचे जीवन कण असतात असा आहे त्याचप्रमाणे सामूहिक सांघिक व्यक्तिमत्वामध्ये असलेल्या प्रत्येक व्यक्तीचे शक्ती सामर्थ्य गुणगण अंतलीन होऊन असतात तसंच प्रत्येक गावास प्रत्येक शहरास प्रत्येक राष्ट्रास एक आत्मा असतो आपण राहतो त्या भूमी सुद्धा आत्मा आहे भूमीची जी अधिष्ठान देवता तिला आपण भूमाता असं म्हणतो तिच्यातील आत्म्याचे परमात्म्याचे अंश असल्या कारणानं ती मानसिक संबंध असलेली महाशक्ती आहे तसंच हिमपर्वताच्या ठाई अधिष्ठित असलेल्या देवता शक्तीस हिमवंत असं संबोधित करतो त्या हिमवंताची पुत्री हेमवती होय सर्वसाक्षी सूर्य भगवानांचे पुत्र मानल्यास जीवराशीच्या शुभाशुभ कर्मानुसार न्याय करून पाप्यांना शिक्षा करणारी देवता शक्ती आहे असा अर्थ होतो जगातील सारे प्राणी मात्र आपापलं कार्य करण्यासाठी सूर्यापासून ऊर्जा प्राप्त करतात आकाशात विराजमान असलेले सूर्यबिंब वेगळे आणि त्याच्यात अधिष्ठित असलेले देवता स्वरूप देवतात्मा वेगळे श्रीपाद वल्लभ वयाच्या तिसाव्या वर्षी गुप्त होतील असं मी तुला सांगितलं होतं ते अनंत कोटी ब्रह्मांडात असलेल्या अणु मध्ये विलीन होतील ते सर्वांतर यामी आहेत होणं म्हणजे काय असा प्रश्न तू विचारू शकतोस ते सर्वांतर यामी असले तरी त्यांच्या शक्तीच्या प्रभावापासून थोड्या अंतरावर कोट्यावधी ब्रह्मांडे आहेत त्या ब्रह्मांडातील परिभ्रमणांचं व्यवस्थीकरण करण्याच्या उद्देशानं त्यांच्या शक्ती प्रभावानं त्या ब्रह्मांडास आपल्या जवळ आकर्षित करतात संपूर्ण सृष्टीत परिणामदशेत एखादी विपत्कारी स्थिती उत्पन्न झाली असता श्री दत्तात्रयांचा अवतार होतो चुंबक लोहाचं आकर्षण करत परंतु लोहावर मालिन्य असल्यास चुंबकाची आकर्षण करण्याची शक्ती अत्यंत बलहीन होते मलिनत्वास नाहीचं करून सृष्टीतील प्रत्येक अणूचं आकर्षण करून विश्वपरिणामास नूतन दिशा देण्याचा संकल्प जेव्हा होतो त्यावेळेस मात्र असे अवतार होतात पंचकन्यांचं विवरण तेव्हा मी म्हणालो स्वामी अहल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरी पंचकन्या स्मरे नाशनम असं म्हणतात हा विषय मला रीतीनं समजत नाही म्हणून याचं विवरण करावं ही प्रार्थना तिरुमलदास यावर म्हणाले अहल्यावर इंद्र मोहित झाला होता आणि तिला प्राप्त करण्यासाठी त्यानं मायेचा उपयोग केला कुक्कुट रूप धारण करून त्यानं बांग दिली पहाट झाली असं समजून गौतम ऋषी अनुष्ठानास बाहेर गेले पतिव्रता असल्या कारणानं इंद्र अहल्य स्पर्श करू शकत नव्हता देवता सर्व शक्ती संपन्न असल्या कारणानं त्यानं मायेची अहल्या उत्पन्न करून त्या मायेच्या अहल्याशी समागम केला माया अहल्याच्या शरीरातील जीवाणू इंद्राच्या तीव्र अशा इच्छांमुळे उत्पन्न झाली होती माया अहल्या आणि इंद्र समागमी असा गौतमानं पाहिलं आणि क्रोधित होऊन त्या दोघांना शाप दिला अहल्या म्हणाली ही मुनीवर आपण हे काय केलं अध्यात्मात अहल्या गौतमापेक्षा उच्च स्तरावर होती अहल्याच्या शापामुळे गौतम ऋषी बारा वर्षांपर्यंत होऊन तदनंतर शिवार्चना करून स्वस्थ झाले अहल्याची मनशक्ती जड झाल्यानं तिचं शरीर पळ पाहून ती शिळा झाली श्रीरामाच्या चरणधुळीनं अहल्याचं शाप विमोचन झालं म्हणून अहल्या परम पवित्र आहे असं जाण शापग्रस्त झालेला इंद्र पंचपांडव म्हणून जन्मास आला पाच रूप पाच मन असली तरी त्यांना आधारभूत आत्मा एकच हा एक असा अस। विषय आहे आविर्भाव यज्ञकुंडात द्रौपदीच्या रूपानं झाला ती अयोनिजा आहे खऱ्या सीतेस अग्निदेवानं आपल्या गर्भात लपवलं आणि मायेच्या सीतेस रावणाने लंकेस नेलं अग्निप्रवेश केल्यावर मायेची सीता गुप्त झाली आणि खरी सीता बाहेर आली म्हणून सीता महापतिव्रत आहे असं जाण भूचक्रात राशीमध्ये सत्तावीस नक्षत्र आहे या सत्तावीस नक्षत्रांची जी, जी अधिष्ठात्र देवता आहे तिचा जन्म तारा देवी म्हणून झाला ती भर यौवनात असताना गुरुग्रहाचे अधिष्ठात्र देवता असलेले बृहस्पती मोहित झाले आणि त्यांनी तिच्याशी विवाह केला वृद्धपती यौवनवती तृप्त करू शकत नाही हा विषय धर्मविरुद्ध आहे म्हणून विवाह समयी केलेलं शपथेचं उल्लंघन झाल्यास क्षती नाही तारा देवीच्या मनात बृहस्पतींविषयी कधीच पती असल्याचे भाव उत्पन्न झाले नाही तारा देवीच्या मनात पतीचे भाव उत्पन्न करण्याची जबाबदारी बृहस्पतींची होती तसं न करता सकल धर्मांचे ज्ञाते असलेले बृहस्पतीनं धर्मविरुद्ध आचरण केलं तारा देवीच्या शरीरातील जीवाणूंचं तिच्या मनप्रवृत्तीप्रमाणे बदल घडले तिच्या मनात चंद्राचं रूप स्थिर झालं असून तिचं हृदय चंद्राधीन झालं होत ह्याप्रमाणे आणि धर्मविरुद्ध नाही सृष्टी नियमाप्रमाणे सत्तावीस नक्षत्रातून भ्रमण करणे हा चंद्राचा धर्म होय गुरुग्रहाचा नव्हे जर गुरुग्रहानं असं केल्यास धर्मविरुद्ध होईल कोणत्याही धर्मविरुद्ध कार्याची अधोगती होते म्हणून सत्तावीस नक्षत्रांची अधिष्ठान देवता तारा देवी चंद्र अधिष्ठान देवता असलेल्या चंद्रास पावणे हा धर्म होय बाबारे या धर्म तारादेवी महापतिव्रता होय भीष्माचार्य शरशय्येवर असताना त्यांनी युधिष्ठिरास हितोपदेश केला भीष्म म्हणाले कुकर्म घडत असता शक्यतो त्याचा विरोध केला पाहिजे किंवा अधर्म घडत असलेल्या त्या स्थलाचा त्याग केला पाहिजे यावर द्रौपदी खुदकन हसली त्यावर भीष्म म्हणाले ज्यावेळी द्रौपदीचा मानभंग झाला तेव्हा मा माझं वागणं अनुचित होतं कारण त्यावेळी मी दुर्योधनाच्या आश्रयात होतो त्याच्या अन्न सेवनानं माझं रक्त कलुषित झालं होतं आणि भ्रष्ट झाली होती आता ते कलुषित रक्त नसून बुद्धी कल्मशरहित झाली असून ज्ञानोदय झाला आहे जीव परिणाम दशेत अनेक जन्म घेत असतो थोड्या जन्मात स्त्री तर थोड्या जन्मात पुरुष होतो मानव जन्माव्यतिरिक्त पशु पक्षादींचा सुद्धा जन्म घेतो जन्मांतरी मंदोदरीचा पुरुष जन्म होता त्या जन्मामध्ये तिला एक चंचल स्वभावाची आणि एक दुष्ट स्वभावाची व एक मृदू स्वभावाची अशा तीन पत्नी होत्या चंचल स्वभावाची पत्नी वानरहून वाली झाला दुष्ट स्वभावाची पत्नी राक्षसहून रावण झाला व मृदु स्वभावाच्या पत्नीचा विभीषण म्हणून जन्म झाला कल्पांतरी हे तिघे मंदोदरीचे पुरुष जन्म असता तिचे पत्नी होते ती या जन्मी चंचल वृत्ती असलेल्या वाली याची पत्नी झाली व त्यापासून अंगदाचा जन्म झाला तदनंतर दुष्ट प्रवृत्ती असलेल्या बिभीषणाची पटराणी झाली तर वालीची पत्नी असताना रावणाची पत्नी असताना व बिभीषणाची पत्नी असताना तिच्यातील जीवाणू भिन्न होते म्हणून मंदोदरी सुद्धा महापतिव्रता होय तेव्हा मी म्हणालो स्वामी स्त्री एकच पती किंवा पुरुष एक पत्नीवर असला पाहिजे असं म्हणतात तर बहुभार्या किंवा बहुभर्तृत्व निंदनीय आहे ना कर्मचक्र परिणाम तिरुमल दास म्हणाले तुझं म्हणणं खरं आहे एखाद्या पुरुषानं विनाकारण पत्नी त्रास दिला तर सप्त जन्मपर्यंत बालविधुर होतो असं सांगितलं आहे एखादा पुरुष चार पाच स्त्रियांशी विवाह केल्यानं पुढच्या जन्मी हा पुरुष स्त्री जन्म घेतो व त्या चार पाच स्त्रिया त्याची कामवासना व संस्कार क्षीण न झाल्यानं पुरुष जन्म घेऊन त्या स्त्रीचा उपभोग घेतात एका जन्मी असं झाल्यास व्यभिचार दोष घडतो जर विविध जन्म घेऊन प्रत्येक जन्मी एकाशी विवाह केल्यानं हा दोष नाही हा कालचक्राचा प्रभाव आहे असल्या कित्येक आश्चर्यकारक घटना या महाचक्रात घडत असतात स्त्री जन्म घेतल्यास त्या जन्मासंबंधित धर्माचं आचरण केलं पाहिजे पुरुष जन्म घेतल्यास त्या जन्मासंबंधित धर्माचं आचरण केलं पाहिजे कलह उत्पन्न करणाऱ्या व्यक्तीचा पुढचा जन्म स्त्री अथवा पुरुष न होता नपुंसक होतात आणि संसार सुखास वंचित होऊन दुःखी होतात मांसाहार निषिद्ध आहे समजा एखादी व्यक्ती एका शेळीचा वध करून चार चौघांबरोबर मांसाहार करते त्या शेळीस प्राणोत्क्रमण समयी अत्यंत पीडा होते आणि तिचे पीडित स्पंदनं वायुमंडळात वावरत असतात बाबारे वायुमंडळात पीडामय व आनंदमय स्पंदन असतात सत्कर्मामुळे आनंदमय स्पंदन व दुष्कर्मामुळे पीडामय स्पंदन उत्पन्न होतात मृत शेळींनी मारून खाल्लेल्या चार चौघा मानवांचा सूड घ्यावा अशा इच्छेनं प्राणत्याग झालेल्या कारणानं मानव जन्म घेते आणि मांसभक्षण केलेल्या मानवांचा शेळींचा जन्म होतो म्हणून मानवानी क्षमा गुणांचे अवलंबन केले पाहिजे सात्विक व्यक्ती शेळीस पाहिल्यावरही त्याचे मांस भक्षण करू इच्छित नाही जर ती शेळी पूर्वजन्मी केल्याचं के पुण्य लाभून तिचं कर्मचक्र थांबत पिठिकापुरीच्या रहिवाशांचं सामूहिक पुण्य व सामूहिक पाप एकाच वेळेस फलित झाल्यानं श्रीपाद श्रीवल्लभांच्या जन्मास कारणीभूत झाले पुण्यवान लोकांनी श्रीपाद श्री, श्री दत्तप्रभू असल्याचं जाणलं आणि अधिक पुण्यफल प्राप्त करते झाले तर पापीजन श्रीपाद श्री दत्त असल्याचं नाकारून अधिक पापाचे भागीदार होत होते श्री दत्ताची आराधना करीत असून श्रीपादांची निंदा करणाऱ्यास गौरवादी नरकाची प्राप्ती होते विषय न समजल्यास मौन धारण उचित होय पण त्या दिव्य भव्य अशा मंगल स्वरूपावर निंदापवाद लाडणं योग्य नव्हे त्यांच्या मुखास मंगलारती करीत आणि पायांवर खेळे ठोकणारे असे लोक सुख व्याधीनी ग्रस्त होतील एवढंच नव्हे श्री दत्तात्रयांनी आपल्या अनुग्रहानं एका विचित्र अशा योगशक्तीचा समावेश केला पुण्यवान जनास केवळ नामस्मरणानं अप्रयत्नांचे सर्व मनोरथ पूर्ण होत तर पापी जन श्रीपादांची निंदा केल्यानं त्यांच्यावर नाना प्रकारचे विघ्न आणि अरिष्ट कोसळत श्रीपादांचं अग्निस्वरूप आहे त्यांनी धारण केलेले अग्निवस्त्र होय ते पवित्र योगाग्नी स्वरूप असून त्यांच्या पादुकांचं महिमा वर्णन करण्यास युगही कमी पडतील वेद उपनिषद सुद्धा त्यांच्या पादुकांचं वर्णन करण्यास असमर्थ आहे किती युग झाली किती कल्प लोटले किती वेळा सृष्टी स्थिती लय क्रम पूर्ण झाले पण श्री दत्त ते श्री दत्तच ते अद्वितीय असून साक्षात श्रीपाद श्री, श्री वल्लभ आहेत सृष्टीतील प्रत्येक अणू या परमसत्याचे साक्षीदार आहेत स्वयंभू दत्ताची पुनः प्रतिष्ठा श्री पिठिकापुरास एका अवधूताचं आगमन झालं ते उन्मत्त अवस्थेत असलेले सिद्ध पुरुष होते त्यांचं वागणं अतिविचित्र होतं कुणास आशीर्वाद द्यायचे असले तर ते शिवी गाळी करीत असा त्यांचा विचित्र स्वभाव होता कुणाची स्तुती केली तर त्या व्यक्तीचं पुण्य क्षीण होत असे पिठिकापुर त्या सिद्धास स्वयंभू दत्त कुठे आहे असं विचारलं तेव्हा ते सिद्ध पुरुष म्हणाले की श्री दत्त सकल पुण्य क्षेत्रात स्नान करून एका साध्या नदीत आहेत भक्तांनी खूप शोधायचा प्रयत्न केल्यावर एका नदीत स्वयंभू श्री दत्ताची मूर्ती सापडली एका शुभ मुहूर्तावर त्या मूर्तीची पुनः प्रतिष्ठा सर्व मंगलप्रद अशा सुमती महाराणी आणि ब्रह्मतेज असलेले श्री अप्पलराज शर्मा यांनी केली त्या महोत्सवाचे अध्वर्यू श्री बापनारी होते विद्यारण्यांचे प्राकट्य मंदिरात मूर्तीची पुनः प्रतिष्ठापना झालेल्या दिवशी श्री बापन्नार यांनी त्या सिद्ध पुरुषास आपल्या घरी भिक्षेस येण्याची विनंती केली आजोबांच्या घरी त्या सिद्धास श्रीपादांचं दर्शन झालं केवळ दोन वर्षाच्या त्या बालकास पाहिल्यावर त्या सिद्धाच्या मनात पुत्र यांच्या खांद्यावर बसून त्यांच्या शिखेशी चेष्टा करीत सिद्धांकडे करी दृष्टी करून हसले ते हास्य पाहून सिद्धा समाधी लागली समाधीतून व्युत्थान झाल्यावर श्रीपाद म्हणाले माधवा तुझ्या इच्छेप्रमाणे हिंदू साम्राज्याची स्थापना माझं वय सोळा वर्षाचं झालं असता बुक्कराय करील तू हरिहर बुक्कराय यांच्या पाठीशी सदैव असलं पाहिजे विद्यारण्य महर्षी या नावानं तुझी ख्याती होईल तुझ्या सहोदर वंशात येणाऱ्या गोविंद गोविंद दीक्षिताचा जन्म होणार आहे तो दीक्षित कोणी नसून तूच असशील राजर्षीहून तंजावूर संस्थानात महामंत्रीपदाचा कारभार सांभाळून कृतकृत्य होशील असे ऐकल्यावर आनंदानं सिद्धाच्या टोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या त्यानं श्रीपादांना आपल्या जवळ घेतलं इतक्यात श्रीपादांनी त्या सिद्धाच्या चरणांचं वंदन केलं सिद्धानं आश्चर्य व्यक्त करता श्रीपाद म्हणाले तू विद्यारण्य या नावानं श्रुंगेरी पीठाधिपती होशील तुझ्या शिष्य परंपरेत तिसरा शिष्य कृष्ण सरस्वती म्हणून तूच असशील तुझ्या मनात माझ्याविषयी पुत्रभाव उत्पन्न झाल्या कारणानं माझ्या पुढील नृसिंह सरस्वती या नावानं होणाऱ्या अवतारात काशी क्षेत्री कृष्ण सरस्वतीहून तू मला दीक्षा देशील तू संन्यास धर्माचा उद्धार करशील याच काशी विश्वेश्वर व माता अन्नपूर्णा यांची साक्ष असेल वशिष्ठ शक्ती पराशर ऋग्वेदांतर्गत वाजपेय याजी माधवाचार्य हे विद्यारण्य महर्षी नावानं ख्यात होतील बाबा रे उद्या तुला आणखी चरित्र सांगेन असं म्हणून तिरुमल दासांनी त्या दिवशीचं निरूपण तिथंच थांबवलं श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो फलश्रुती संतान प्राप्ती लक्ष्मी कृपा कटाक्ष लाभ